आणि बातमी पुण्यामधून आहे. पुण्यातल्या आंबेगाव परिसरामध्ये बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुढाकारानं उभारण्यात येत असलेल्या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण शिवजयंतीच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसृष्टीच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन मागच्या वर्षी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या हस्ते झालं होतं. आता दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पार पडलंय. या दुसऱ्या टप्प्यासाठी सत्याऐंशी कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. शिवसृष्टीच्या या दुसऱ्या टप्प्यात फिरतं सभागृह हे मुख्य आकर्षण असेल. तीनशे साठ अंशांमध्ये हे सभागृह प्रेक्षकांना घेऊन फिरत राहणार आहे आणि छत्तीस मिनिटांचा शो या फिरत्या सभागृहामध्ये दाखवता येणार आहे. रामराज्य ते शिवराज्य अशी या शोची संकल्पना आहे.
खऱ्या अर्थानं जनता देखील आपल्याला मदत करते आहे, पण शिवसृष्टीचं काम हे अधिक वेगानं व्हावं म्हणून आज मी आपल्याला ही घोषणा करतो की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अजून पन्नास कोटी रुपये आम्ही शिवसृष्टी या ठिकाणी देऊ. आणि पुढेही जगदीशजी हे, हे काम पूर्ण करण्याकरता अजून काही आवश्यकता पडली, मी आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही तिघही मावळेच आहोत, त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की एकनाथराव शिंदेजी हे देखील छत्रपती शिवरायांना मानणारे आहेत आणि आमचे अजितदादा तर पुण्याचेच आहेत आणि, अ, पुण्याचं काही म्हणजे तसं कुठेच मला नाही म्हणत नाही, पण पुण्याचं काही सांगितलं तर नाही म्हणतच नाहीत, त्याच्यामुळे तोही प्रश्न नाही आहे.